ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून यशस्वी गुंतवणूकदार होण्यासाठी सर्वात पहिली पायरी असती ती म्हणजे योग्य कंपनीची निवड. परंतु मित्रांनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपनी आहेत, परंतु त्या साडेपाच हजार कंपन्यातील उत्तम कंपनी निवडणे अतिशय गरजेचे असते, तेव्हाच आपली गुंतवणूक ही फायद्यात रूपांतरित होत असते. परंतु मित्रांनो, कोणतीही कंपनी म्हणजे योग्य कंपनी, उत्तम कंपनी निवडण्यासाठी त्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी प्रत्येक बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ती गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपन्यांची नावे कमेंट करतील अशा कंपनीच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. त्यामुळे काय होतं म्हणजे त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर, त्याचे निष्कर्ष ऐकल्यानंतर काय होतं की त्या कंपनीचा आपण शेअर्स खरेदी करावा की न करावा याचा एक आत्मविश्वास, एक ठोकताळा आपल्या बंधू भगिनींना लावणे सोपे जाते. तर मित्रांनो, परवा दिवशी मी वेल क्युअर ड्रग्स ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवला होता. तर त्यात मी एक आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी बी एस ई म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण बी एस ई ह्या शेअरच्या ह्या शेअरच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवणार आहोत. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे बी एस ई म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. आणि मित्रांनो, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज म्हणजेच बी एस ई ही कंपनी मित्रांनो स्टॉक ब्रोकिंग ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, बी एस ई सारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत M C X India, Angel One, Choice Internet, Share India, Dhani Services, Anand Rathi, तसेच Geojit Finance, Dam Capital, Dream Dreammark Net, Dam Capital. मित्रांनो, बी एस ई स्टॉक ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपनी आहेत, तशाच अजूनही स्पर्धक कंपनी आहेत. त्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज बी एस ई स्टॉक ह्या कंपनीचा एक शेअर चोवीसशे सत्त्याऐंशी रुपये पन्नास पैसे ह्या किमतीला बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक हाय व कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो बावन्न वीक लो. तर मित्रांनो, बी एस ई ह्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय किंमत आहे तीन हजार तीस रुपये व बावन्न वीक लो किंमत आहे बाराशे सत्तावीस रुपये आणि आता तो करंट व्हॅल्यूला चोवीसशे सत्त्याऐंशी रुपये पन्नास पैसे ह्या किमतीला मिळत आहे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास बी एस ई ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी सोळाशे बत्तीस रुपये ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्ष मागं गेल्यास बी एस ई ह्या कंपनीचा एक शेअर्स एकशे पंचावन्न रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास बी एस ई ह्या कंपनीचा एक शेअर एक्क्याण्णव पॉईंट सदुसष्ट सदुसष्ट पैसे ह्या किमतीला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजेच काय, तर मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत ते सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीची मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर मित्रांनो, बी एस ई ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे एक लाख एक हजार चोवीस करोड रुपये.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील पाच वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, बी एस ई ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली बाराशे चौतीस पॉईंट सत्तेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सहाशे नव्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. दोन हजार तेवीस साली एकशे छप्पन्न पॉईंट बेचाळीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली एकशे ऐंशी पॉईंट पंच्याहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, बी एस ई ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता, त्यांचा हिस्सा सदतीस पॉईंट एकसष्ट टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे अदर. अदर म्हणजे कोण, तर F I I, D I I, promoter तसेच पब्लिक सोडून जे इतर गुंतवणूकदार राहतात त्यांना अदर घटक असे म्हणतात. तर त्यांचा हिस्सा बी एस ई ह्या कंपनीत तेहतीस पॉईंट बासष्ट टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, तर त्यांचा हिस्सा बी एस ई ह्या कंपनीत सोळा पॉईंट नव्याण्णव टक्के आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक आहेत डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं, ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था त्यांचा हिस्सा असतो आणि त्यां त्यांचा सहभाग असतो. आणि डी आय आयचा हिस्सा बी एस ई ह्या कंपनीत अकरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के आहेत. म्हणजेच म्हणजेच आपण आत्ता शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर तेवढे तेवढे घटक हे त्या कंपनीचे सध्याचे मालक आहेत. मित्रांनो, आत्ताच आपण बी एस ई स्टॉक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहिले. तर या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, बी एस ई ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली बाराशे चौतीस पॉईंट सत्याश सत्तेचाळीस करोड रुपये नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे त्या कंपनीच्या नफ्यात दरवर्षी भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच बी एस ई ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी जो सोळाशे बत्तीस रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी एकशे पंचावन्न रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एक्क्याण्णव रुपये सदुसष्ट पैशाला मिळत होता, तोच बी एस ई ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला चोवीसशे सत्त्याऐंशी रुपये पन्नास पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर बी एस ई ह्या कंपनी दोन वर्षापूर्वी कमीत कमी सोळाशे बत्तीस, मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर बी एस ई ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी सोळाशे बत्तीस रुपये गुंतवले असते, पाच वर्षापूर्वी एकशे पंचावन्न रुपये गुंतवले असते, दहा वर्षापूर्वी एक्क्याण्णव रुपये सदुसष्ट पैसे गुंतवले असते, तर त्याचे आत्ता चोवीसशे सत्त्याऐंशी रुपये पन्नास पैसे झालेले आहेत. म्हणजे लमसममध्ये बी एस ई ह्या कंपनी दहा वर्षापूर्वी गुंतवलेले एक्क्याण्णव रुपये आत्ता चोवीसशे सत्त्याऐंशी रुपये पन्नास पैसे झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. निष्कर्ष क्रमांक दोन काय निघतो की बी एस ई ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे झिरो टक्के आहे. तसेच तसेच सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक आणि एफ आय आयचा हिस्सा सोळा पॉईंट नव्याण्णव टक्के व डी आयचा हिस्सा अकरा पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. मित्रांनो, जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी पन्नास टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते, परंतु तो बी एस ई ह्या कंपनीत ते झिरो टक्के आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. निष्कर्ष क्रमांक तीन काय निघतो की बी एस ई ही कंपनी सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच तिच्यात नेट प्रॉफिटमध्ये सतत भरघोस वाढ झालेली आहे. त्यामुळेच ही कंपनी नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी एफ आय आयचा डी आयचा हिस्सा बी योग्य आहे, परंतु प्रमोटर होल्डिंग हे अजिबात नाही आहे. त्यामुळे प्रमोटर होल्डिंग म्हणजे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, बी एस ई ही कंपनी लमसममध्ये गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, बी एस ई ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, कमेंट, शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहे. तरी त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे गरजेचे आहे. तर तुम्ही अजून आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जवळच्या आप्तेष्टांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. ही आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.